नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जळू ग्रामपंचायत कार्यालयात भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेची दयनीय अवस्था आढळून आल्याने संताप व्यक्त होत आहे. देशाच्या लोकशाहीची शान असलेल्या संविधान प्रस्ताविकेची अशी दुरवस्था म्हणजे थेट संविधानाचा अवमान असल्याची तीव्र प्रतिक्रिया ग्रामस्थांत उमटली आहे. या गंभीर प्रकरणाबाबत सामाजिक कार्यकर्ते धीरज इंगोले व ग्रामस्थांनी यांनी ठाम भूमिका घेत थेट तक्रार दाखल केली. संविधान हे केवळ पुस्तक नसून देशाच्या प्रत्येक नागरिकाचा आत्मा आहे. मात्र ग्रामपंचायत कार्यालयात लावलेली प्रस्ताविका खराब अवस्थेत आणि अवहेलना दर्शवणाऱ्या स्थितीत असल्याने प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. प्रकरण चिघळण्याची शक्यता लक्षात घेता लोणी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश खेडकर यांनी तात्काळ पुढाकार घेत परिस्थिती हाताळली. त्यांनी तक्रारदार ग्रामपंचायत सचिव, सरपंच व सदस्यांना समजावून सांगत संविधानाबाबत असलेली जबाबदारी आणि कर्तव्य स्पष्ट केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक खेडकर यांच्या मध्यस्थीने ग्रामपंचायत सचिव, सरपंच व सदस्यांना तात्काळ नवीन, सुस्पष्ट आणि सन्मानपूर्वक संविधान प्रस्ताविका लावण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले. यानंतर सर्वांनी सामंजस्याची भूमिका घेत प्रकरणावर तोडगा काढण्यात आला. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये चर्चा रंगली असून संविधानाचा सन्मान राखणे ही केवळ औपचारिकता नसून प्रत्येक शासकीय कार्यालयाची नैतिक जबाबदारी आहे, अशी भावना व्यक्त होत आहे. भविष्यात अशा प्रकारची दुर्लक्ष किंवा अवहेलना खपवून घेणार नाही, असा इशाराही नागरिकांकडून देण्यात आला आहे. संविधानाचा सन्मान राखण्यासाठी पोलीस प्रशासनाने घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असून ग्रामपंचायत प्रशासनानेही यापुढे अधिक सजग राहण्याची गरज आहे, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. याप्रसंगी पत्रकार विशाल गवई, मच्छिंद्र भटकर, सामाजिक कार्यकर्ते कपिल नाईक, किशोर ढोके, सुखदेव ढोके, जयकिरण इंगोले, संतोष शेंडे, अनिल कुंभलवार, शरद ठोसरे, बाळू काळबांडे, नंदू काळबांडे, सुशील थोरात आदी उपस्थित होते. बीसीएन न्यूजकरिता मच्छिंद्र भटकर, बडनेरा.